नमस्कार, उजळणी सुवर्ण क्षणांची या सदरामध्ये आपले सर्वांचं खूप खूप स्वागत. ज्यावेळेस आईला बेल्ह्याला घेऊन आलो त्यावेळेस ओंकारलाही दहा बारा दिवसांसाठी आईसोबत घेऊन आलो होतो, तर त्याच सुंदर क्षणांचा हा व्हिडिओ आहे. घरात आल्याबरोबर ओंकार आईला शोधत तिच्या रूममध्ये गेला आणि ही आहे मायलेकरांची भेट. हे आहे आमच्या शेतातील मुंजाबाचे मंदिर आणि खूप दिवसांनी आम्ही सगळे एकत्र बेल्ह्याला राहिलेलो आहोत, त्यामुळे आज आलेलो आहोत मंदिराच्या दर्शनासाठी. आणि त्याचबरोबर इकडे माझ्या चुलत्यांची सुद्धा घरं आहेत, तर चहा वगैरे घेऊन आम्ही जाऊ पुन्हा घरी. ओरिजिनल जंगल सफारी आहे ना,
ओरिजिनल जंगल.
हा आहे आमचा मळा आणि हा आणि ही आहे आमची ओरिजिनल जंगल सफारी है ना.
मी आले का? त्याची फळं फळं
ही ना काळी होतात काही दिवसांनी, पूर्ण काळी पिकतात.
पिकतात, लाल होतात.
चलो बच्चा पार्टी.
आणि हे कढीपत्त्याचं एकच जण बच्चा एकच आहे, बाकी सगळे मम्मा पार्टी.
झाड बच्चा एकच तरी पण मम्मा पार्टी आणि मम्माच पापा. खूप वर्षांनी माहेरच्या शेतातील पायवाटेवरून चालतोय आणि त्यामुळे सर्वांना खूप छान वाटतंय. बाय. चुलत्या काक्यांना भेटणं, शेतामध्ये लांबोर राऊंड मारून येणं, सगळ्या देवदेवतांच्या पाया पडून येणं, असं आमचं छानसं रुटीन सुरू आहे. हे आहे आमच्या वहिनीबाईंचं संध्याकाळचं रुटीन. कार्तिक आ दोन्ही पोरांची अगदी मस्त मस्ती चालू आहे आणि अंगणात पाहाल तर सगळा कचरा करून ठेवलेला आहे. आता सकाळी दोघी वहिन्या मिळून मला आणि पोरांना ओरडतील.
सुंदर असे क्षण संपवून आजचा दिवस उगवलेला आहे आणि आजच्या दिवशी ओंकारला स्कूलमध्ये जायचं आहे, त्याला शाळेत सोडवायचं आहे, त्यामुळे तो असा रुसून बसलेला आहे. आम्ही ना लहानपासून ओंकार, मी आणि दिशा एकत्रच नाश्ता करत असतो. तर आज ओंकारला सोडवायचं आहे, त्यामुळे माझा आणि ओंकारचा बरोबर नाश्ता सुरू आहे. दिशा कालच नाशिकला गेलेली आहे, त्यामुळे मी ओंकारला भरवती आज हाताने आणि त्याला सोडवेल.
पाया पड. बॅग बॅग नाही घेतली का मामाने?
दे ना
मामा बॅग,
बॅग घे रे तुझी. ए भाऊ,
मामा बॅग घे ना तुझी.
बॅग घे तुझी, बॅग ठेव तुझ्या सीटवरती, तिथं जा. बॅग काढ आता, बॅग काढ,
बॅग काढून ठेव. बॅग ठेव काढून ओंकार.
बॅग ठेव भाऊ काढून आता.
बस.
जमतंय, सगळ्या गोष्टी जमतात ते.
खूप बदल झालाय आता.
ओंकार बघ, तुझी शाळा, तुला शाळेत जायचंय म्हणून पुढे मिरवणूक चालू आहे. तू जायचंय ना शाळेमध्ये?
तुला वाजत गाजत चालवलंय.
वाजत गाजत शाळेत जायचंय.
कसं वाटतंय मामा?
जायचंय ना तुला शाळेत?
ओंकार, कसं वाटतंय? मजा वाटते का? बघ कशी मस्त मिरवणूक निघाली पुढं, बघ, है ना?
त्याला असं झालेलं आहे कधी मित्रांना भेटतो. सकाळी सकाळी कंटाळा होता उठायला, त्याच्यानंतर फार आवरून बसलाय रेडी. आता आपण मुक्ताबाई पर्यंत असंच वाजत गाजत आहे, सगळीकडे पाया पडत पडत जाणार आहे. मामाला वाटतंय मंचर आलं की आलं स्कूल, खेड आलं की आलं स्कूल, पण नाही अजून, है ना? तोंडातून हात काढ बघू, काय ना हात. स्कूलची वाट पाहतो ना तू बबी? ए मामू, स्कूलची वाट पाहतो?
किती खुश झाला बघ.
किती खुश झालाय, एकदम आनंदी. बापरे, घरी आल्यासारखा. मामा पोचला काय घरी? खुश झालं मामू?
एकदम खुश.
बोल.
हे बॅग घे, बॅग ओमकार. धर ग, हे घे.
उन्हात उन्हात चला सावलीमध्ये, चला सावलीमध्ये. देऊ. खुश झाले ग बाई सगळे. सगळ्यांना आवडतं सर्वांना, लाडका आहे ओंकार सर्वांचा.
ओमकार बाय कर, बाय बाय कर. असं बाय बाय नाही. चला बाय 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 सगळ्यांना. चला, वा वा, छान.